विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला ही अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे. या आनंदाप्रित्यर्थ आपण सर्वजण तीन टाळ्या वाजवूया. मराठी भाषा खरोखर खूप समृद्ध आहे आणि या मराठी भाषेचे अनेक वैशिष्ट्य आहेत. त्या अनेक वैशिष्ट्यांपैकी एक वैशिष्ट्य म्हणजे आजचा भाषेचा खेळ मराठी विलोम. मी या ठिकाणी हा शब्द, हे वाक्य वाचेल आणि या वाक्याला आपण जर का उलटं जरी वाचलं तरीही ते वाक्य तसंच राहतं. ही गंमत या भाषेची आपली आहे आणि आता आज आपण ते वाक्य या ठिकाणी वाचणार आहोत. चला करूयात सुरू. चिमा काय कामाची?
चिमा काय कामाची?
भाऊ तळ्यात उभा.
भाऊ तळ्यात उभा.
रामाला भाला मारा.
रामाला भाला मारा.
काका वाचवा काका.
काका वाचवा काका.
काका वाहवा काका.
काका वाहवा काका.
ती होडी जाडी होती.
ती होडी जाडी होती.
शिवाजी लढले जीवाशी.
शिवाजी लढले जीवाशी.
सर जाताना प्या ना ताजा रस.
सर जाताना प्या ना ताजा रस.
टेप आणा आपटे.
टेप आणा आपटे.
हाच तो चहा.
हाच तो चहा.
आहे की नाही खरी गंमत?
हो.